वायबर उठान जाता.
नामाचा छंद, नामाचा छंद, नामाचा छंद, नामाचा छंद, नामाचा छंद. आई भजनात होते आई भजनात, तुझ्या भजनात, आई भजनात होते भजना मला लागो भजना, मला लागो आई तुझे किती गुण. ओम नमो पार्वती पते. माते तुझे, आई तुझे किती गुण, जाईन आवडीने भजना मला लागो भजना, मला लागो भजना, भजना, भजना. ओम नमो पार्वती माते, ओम नमो पार्वती माते नमः. ओम नमो पार्वती माते नमः. ओम नमो पार्वती माते नमः. पार्वती माते नमः. पार्वती माते नमः. जगदंब उदयोस्तु, जगदंब उदयोस्तु, जगदंब उदयोस्तु. आई, दृश्य अदृश्य रूपानं का होईना तुझा आशीर्वाद मिळाला, मनाचं मात्र समाधान झालं आई, मनाचं मात्र समाधान झालं. अगं बाई, हे काय, किती वेळ झाला तरी सुद्धा पुन्हा पुन्हा यांना बजावून ठेवलं होतं. आज तरी, अहो आज तरी स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि लवकरात लवकर घरी या. आज माझ्या आईचा दिवस, आजचा एक दिवस जर का पाहिला असता काय बिघडलं असतं? नाही ऐकायचं कोणी कुणाचं नाही ऐकणार. तुझं राहिलं असते ना.
याच वेळी तू असतील कोठे, याच वेळी कातर वेळी पूजेच्या वेळी असतील कोठे बाळा. धुंद कमी स्वैर झोपितो मध्याचे प्यारे. धुंद कमी स्वैर झोपितो मध्याचे प्यारे. धुंद कमी स्वैर झोपितो मध्याचे प्यारे. याच वेळी असतील कोठे, याच वेळी कातर वेळी पूर्वाश्रमी असतील कोठे बाळा. धुंद कमी स्वैर झोपितो मध्याचे. धुंद कमी स्वैर झोपितो मध्याचे.
अरे हसा, तुम्ही नाही हसतालाच तर काय तुमची पोरा टोरा हसतली? हा, वाटेन चालाक लागले काय सुरुवात केल्यानी. तो बघ सावळो चढलो, तो बघ सावळो चढलो की सोरो घेऊ. कोणी माका सोन्याक 5 रुपये दिले वा? हा? मी सोरो घेताय माझ्या बैलाचा. कोणतो शहाणो सांगा किलो? हा, कोणतो? चढो चढो.
अगं बाई,
चढो.
आलात बाबा तुम्ही?
होय.
काय हो बाबा, पिऊन आलात काय हो? काय विचारते मी तुम्हाला, पिऊन आलात का? ओ बोला, पिऊन आलात का?
होय.
काय होय सांगताय? काही कसं वाटत नाही होय म्हणायला तुम्हाला? काय हो, तुम्हाला पुन्हा पुन्हा बजावलं होतं ना, आजचा एक दिवस, आजचा एक दिवस म्हणा म्हणून का पिऊन आलात तुम्ही?
तिया बोलतलच नाही तर काय लोका बोलतली माका?
अगं बाई,
तिया माका कितक्याचा बोल.
हा? काय हो?
तुझ्याशिवाय माका या घरात बोलणारा कोण असा माझा जवळ?
बोल.
बोल ना.
बोल बोल म्हणता.
बोल.
बोलले होते ना तुम्हाला, बजावलं होतं ना, कितीदा बजावलं होतं, 10 वेळा बजावलं होतं. आजचा एक दिवस, आजचा एक दिवस नियंत्रण ठेवा स्वतःवर. पिऊन येऊ नका हो, पिऊन येऊ नका.
चढो.
तरी सुद्धा का नियंत्रण तुमचं?
चेडो.
काय?
घरातसून जाताना ठरवूनच गेले.
काय ठरविलं?
आज उठला दारूच्या थेंबाक हात लावतोय नाही.
हे दारू.
चेडवान सांगल्यान अजिबात दारू घेऊन घरात येता नाही.
थेंबाला हात कुठं लावला? तोंड लावून आलात ना?
असा ठरवलं आणि बाजारात गेलोय तो.
मग पिऊन कसे काय आलात ते सांगा मला.
गंमत काय झाली?
काय?
थोडीशी बाजारात मडकी खपवली आणि पुढे जाय होतो.
काय सुद्धा जमिनीला लागत नाही नीट.
वाटे गणपो गावलो, जोडीवालो माझो.
कोण तो?
गणपो.
बाई, गणपत.
होय तो.
गणपतचा काय झाला?
तो माका लागलो, अरे सावळाराम, आज जो काय हल्ला नाही तू. अडे येऊ लागलो.
लोकांना कुणाचं बरं सुद्धा हल्ली पाहवत नाही.
अडे येऊ लागलो.
हा.
आणि वाईट वाईट घेऊया. मी म्हटलं, हा?
हा, शी.
आज उठला दारियाच्या थेंबाला हात लावताय ना.
शी.
चेडवाचो शब्द मोडताय ना.
मेलो तरी चालेल, पण घेणार नाही.
माका काय होणार लागलो, जोडीवाल्याचो शब्द मोडतलो तू? जोडीवाल्याचो शब्द मोडतलो, वाईट घेऊ काय हरकत नाही. आता त्याचो शब्द मोडूचा लागता.
होय तर का बाई?
इतकेच घेतलं.
शब्द मोडला, मोडायचा नाही, हा शब्द मोडायचा नाही.
इतकी घेतलं. थंयसून गायला पुढे उठला गावात जावचा मडके घेऊन.
एवढीसे घेतला?
होय.
एवढे कशाला डुलताय?
त्याचा कारण असा.
कशाला?
त्याचा शब्द मोडतो आणि वाईट घेतलं.
हा.
पुढे गेले तर मैगो गावलो. मैगो. पुढं.
त्याचं काय झालं?
त्याचा काय झालं म्हणजे?
त्याचं काय झालं? त्यानं काय केलं आता?
तो लागलो असा काय सावळाराम घे. आज होय तसं हल्लं नाही.
अरे देवा.
तो लागलो वाईट घे. यावर शपथ.
गुरुवांचा तो मैग्या, तो सुद्धा याच्या?
ह्याच्या? अगं मेल्या, काय तुका काय वाटतंय? ढवळे कपडे घालून फिरतात होणार बरे. ह्यांचे कुडिये पाटकडे सगळे यावर चालू असतं. या काय म्हणतं?
मला वाटलं
हे बरे दिसतात आणि बरे बोलतात तितके बरे नाहीये.
मला वाटलं हे देव माणूस आहे.
आमचा काय असा सगळ्या समोर उघडा होणार, आमका सगळे म्हणतात सोरे काढतो, सोरे काढतो, हे चोरी आणि सोरे का? हा? तुला तो घनचो काय कमी हा? मेले सोऱ्यासाठी खडे खडे फिरत. तुका नाही कल्पना हा.
दारूसाठी एवढं सोरं करतात का? घनश्याम सुद्धा त्या?
तो काय मोठं धुल्लेकडे येतो काय काय?
अरे देवा, काय सांगता अजून?
एका भाड्याचे सगळे म्हणे.
अजून किती जण आहेत बाबा असे?
खूप जण असत समाजलं.
काय सांगता?
मायग्यान वाईट दिल्या. उंता उंता मग याचा प्रमाण वाढत गेला. कोणता शब्द मोडता नाही, हा?
संसार मोडला तरी चालेल, तुटला तरी चालेल, शब्द मोडू नका.
हा.
हा? बरं केला, उपकार केला, माझ्या जीवावर उपकार केला. सारा घेऊन आलात ना, बरं केला. काय हो? काय मिळतं तुम्हाला दारू पिऊन? काय भलं केलं तुमचं दारूनं?
काय?
काय तुमचं कल्याण केलं दारूनं? काय मिळतं तुम्हाला?
तुला पार्टी सोरो आणि जीवाक बरो, तुका ठाऊक का?
काही सांगू नका बाबा तुम्ही मला आजचा दिवस तरी काही सांगू नका तुम्ही मला.
काय सोऱ्याचे तुका फायदे ठाऊक?
काय
सोऱ्याचे फायदे ठाऊक?
दारूचे फायदे?
फायदे
दारूचे फायदे नसतात बाबा, दारूचे तोटे असतात.
चांगला कोणी ते एक दिवस घेऊन बघ, मग समजताला.
मी नको नको,
दारियाचे फायदे दारू घेणारा कळतले, तुका काय कळताला?
तुम्ही घेताय तेवढी बरं आहे, मी नको अजून.
हा दारूकार माणूस आयुष्यात कधी खोटा बोलातो ना, लक्षात ठेव.
कशासाठी?
दारू घेतल्या आणि शेजाऱ्याचा शेजाऱ्याचा भांडण झाला, कोणी गाळी घातल्या ते दारू करा विचारू बरोबर सांगतो.
हा हा, काय सांगताय?
वाटल्या घराघरा इतकी देऊ काही करते
काय सांगताय?
सांगता सांगतो अमक्यान इतके गाळी घातल्या.
हा
त्याच्यापेक्षा दारूकार वाटेन चला नाही.
हा,
लोक कुत्रो पुढ्यात उभं होतं ना, कुत्रे सुद्धा दारूकाराक बियात.
कशाला हो, कशाला?
वाटेन चलताना असो झलपटत मानेर पाय पडलो, लागार मरतलो कुत्रो.
आमच्या केव्हा
माका बघल्याने काय कुत्रे सगळे लांब पळत, आवाज ऐकायला फक्त.
काय सांगताय? एवढेच फायदे ना तुमच्या दारूचे?
खुळा हो सोरेकार माणसा कधी आवशी बापाशी तो माळ घालूचो लागणार ना.
काय काही सांगू नका बाबा. जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला, पुरुषाला हे कर्म करावंच लागतं.
कोण सांगल्यान तुका?
मी सांगते तुम्हाला, मी पाहते ना.
खुळा तिया. होय तर माळ कसो घालतलो?
हा, कसं म्हणजे?
सोरो खाका खातलो आणि हौशी बापाशीच्या आधी वरती हो जातलो, माळ कोणतो घालतलो?
या पुढच्या गोष्टीचा विचार केला नव्हता. हे मात्र तुमचं बरोबर आहे, पटलं आम्हाला.
आणि एक लक्षात ठेव, आवाटात एखाद्या मैत जाऊ नये.
काय? हा,
सोरेकार माणूस थंय पटकन पुढे येतलो, बरो माणूस लांब राहतलो.
कशाला? का?
सोरेकाराक सवय असा कोणता काय पाटला बुडला असा था बघूची. बरो माणूस असल्या गोष्टी घेऊचो ना, हाडून तो कोयतो दी वांगे घेऊन येतोय,
हो हो हा, तुम्ही तुम्ही स्वतःला सावरा, स्वतःला सावरा.
राखेल घेऊन येतोय, काय म्हणतो करूक चालला सोरेकारच सांगाक शकता, दुसरो कोण सांगातो नाही.
होय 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 होय.
लक्षात ठेव, समजलं?
ते बरं बरं केलं आता दारूचे फायदे सांगताय मला. या दारूच्या तुमच्या एवढ्याशा फायद्यापूर्वी हो जगाचा नव्हे तर तुमच्या आयुष्याचा सत्यानाश झाला, संसाराचा सत्यानाश झाला.
तू काय एक काळजी करू नको, मी दारू खाते, तुका काय कमी आहे?
या तुमच्या काय कमी आहे म्हणजे? जेवायला अन्न मिळालं, अंगावर कपडा मिळाला म्हणून झाला का? मनस्थिती नको का जाग्यावर आमची? मनस्थिती स्थिर नको का? अहो, तुमच्या दारू पायी आई कंटाळून कंटाळून गेले मग.
नशीब नशीब
काय नशीब? कुणाचं नशीब? आमचं किती चव? हा, तिचं नशीब आता गेली, ती सुटली, मी राहिला इथं आता. काय हो बाबा, कशाला करता एवढं, कशाला बोलून घेता?
बोल कितक्या बोल, तुका एक सबत बोलायचं नाही मी.
एवढे वर्ष बोलतोय, काही परिणाम तुमच्यावर झाला नाही.
कसं जातलो
आता कसा होणार तुमच्यावर परिणाम? काय अवस्था केली तू बाबा तुम्ही जीवाची. पाहो तुमच्याजवळ एक दिवस पहा तुमच्याजवळ काय झालंय तुमचं ते. बाबा कशाला करताय हो? काय मिळतं तुम्हाला एवढं सरळ करून? दारूनं कुणाच्या आयुष्याचं भलं झालं नाही बाबा.
होय आता त्या काय काळजी करू नको.
बाबा दारू बोलावं लागतं मला, नाविलाज होतो.
इतक्या बोलतो. इतक्या बोलतो.
नाविलाज होतो म्हणून एवढंच नाही, याच्या पुढे सुद्धा बोलणार. हो, मोठे जर का चुकत असतील तर लहानांना त्यांना त्यांचा शिस्तीचा मार्ग दाखवायला हवा.
माझ्या तुका कंटाळा येता, मी राव जीव देत नाही ना.
कुठं जीव देताय तुम्ही? तुम्ही लोक मीच जाते ना, मीच जाते, मीच जाऊन जीव देते. विष आणून द्या मला, विष आणून द्या, ते खिडकीतून पडते. तर मला पुढील परिणामाची चिंता आहे बाबा.
अरे तुझे काय सुरुवात झाला तुझा?
हे दिसतं तुम्हाला? मी बोलते ते दिसतं तुम्हाला? हो, आज माझ्या आईचा दिवस, आज गुरुवार आहे बाबा. मी तुम्हाला सांगितलं होतं आजचा एक दिवस पाळा म्हणून. हे सगळं शेण सरवण करते हो, हे रांगोळी घालते, एवढे पूजा अर्चा करते, कुणासाठी करते?
तरी मी तुका सांगतोय, सदीला शेण काढतो तरी मी म्हणतो मी दाळ्यार हल्लय ना तो शेणार माझे पाय सुटतो तेव्हा हलतोय मी.
काय मग बाबा, आईची पूजा करायला खरं पावित्र्य नको का? मग ते शुद्धीकरणासाठी शेण सरवण हे करावंच लागतं.
आणि माती कुठं जायचं लोक होय तर सगळ्या सांगतो तोंडात वेळी रिकामं घेऊन तर बाबा बाई ह्या कर आता.
मी आहे ना. बाबा. बाबा, मी करते ना एवढी वर्ष
हा आहो लाव गोया मरच्या बाजूचे असू.
आहे.
हा
शेजाऱ्यांना बोलावते थोडा वेळ मदतीला.
कोण नाही येवचे असा का सगळे
हा, येणार हो, येणार हो, सारे जण येणार. तुम्ही असं करा, आंघोळ करा, जेवून घ्या.
हा होय
आईला तिच्या स्थानी ठेवते.
होय गो इतक्या बोलत जाणार.
बोलावं लागतं तुमच्यासाठी.
हा
बोलले नाही तर तुम्हाला काही कळणार नाही.
नाही हा बोलत राहा नको होय.
बाबा, जाऊ नका, जाऊ नका करून जेवून घ्या.
नाही हा
बाबा, ओ बाबा, जाऊ नका कुठं, बोलावं लागतं, जेवून घ्या.
हो क्या बोलतो
मार्गाने मार्गक्रमण केलं. मराठा भूमीत प्रत्येकाजवळ विचारणा केली, या झोपडीपर्यंत आलोय. अहो घरात कुणी आहे का? अहो घरात कुणी आहे का?
बहुतेक कोणतरी मडके गिरायकीला पाणी आता मडक्या व्हाया का आपला वरते गेल्या फोडचा व्हाया.
नको,
मी असा कित्या कित्या राग अजिबात मानू नको.
मुळीच नाही.
आमचा या कुंभाराचा घर, आमच्या घराकडे येता तो मडक्या घेता हुनान आपलं तुमका विचारलं.
प्रत्येक जण मडकी नेण्यासाठी जाईल अशातला भाग नव्हे.
तुम्ही काय निराळ घेऊ
अन्य कारणास्तव कुणी येऊ शकतो.
म्हणजे तुम्ही निराळ काहीतरी घेऊन येला.
आम्ही वेगळंच काहीतरी तुमच्यासाठी घेऊन आलो.
लाख फाक लाख फाक आमच्याकडे चाक फाक लाख बोलत काय लक्षातच दिलं ना. बसा मग, गरीबाच्या घरात बसा.
तुम्ही बसा.
अशी मोठी माणसं आमच्याकडे कधी येणार ना, नशीब आमचा ह्या.
हे घर तुमचं?
सगळा बरा बोललाय. आणि घर तुमचा होणार विचारता, मी काय लोकांच्या घरात राहू? आमचा घ्या मोडक्या असा पण अधिकाराचा आमच्या.
शाबास.
लोकांच्या घरात राहून स्वाभिमानी गरीब असला तरी. हा.
स्वाभिमानी स्वतःच सुंदर आहे. काय हो, मुळीच नाही.
थट्टा करताय नाही, मोडक्या घराने सुंदर उंत म्हणजे ह्याका थट्टा उंत.
नाही अहो,
गरीबाची कोणाही थट्टा करी, सावकाराची कोण करूचो ना, आमका डाव कसा.
जिथं आपल्याला आसरा, जिथं आपल्याला आसरा मिळतो ते सुंदर आहे.
हा हा, म्हणजे हरकत काय घेऊन इला?
काय हो, या घरात तुम्ही एकटेच?
एकटो कुंभाराची कुमारीन घोडा तर मडक्या काय छोटो हो.
अहो, असं का विचारलं? तुम्ही एकटे दिसतात, तुमची कुंभारी कुठं दिसत नाही म्हणून विचारलं.
नाही, आमच्या नशिबात नाही,
अरे रे,
आमच्या नशिबात नाही.
असू द्या, असू द्या.
देवान जसा ठेवला तसा रवा होय, त्याका नशीब लागता.
जो आवडतो सर्वांना तोची आवड आहे देवाला.
बरी माणसात देवाक लागतं, त्यांका बरी माणसं.
रडू नका, रडू नका, बसा बसा.
तरी सुद्धा घरात मी एकटो ना, माझा एक चेडू असा, नाव त्याचा भक्ती, माझा नाव सावळाराम कुंभार.
मग
होय, मोठा लग्नाचा माझा चेडू असा.
विवाह योग्य झाले आहे?
होय, तर लग्नाचाच झाला.
विवाह करायचा?
नवरो बरो इलो, नवरो जर बरो इलो, श्रीमंत स्वभावान बरो असं वाटलं तर आमचा चेडू त्याका देतलो आम्ही.
श्रीमंत सुस्वभावी असा पाहिजे.
होय होय होय.
चिंता करू नका, आम्ही आहोत. चिंता करू नका, आम्ही आहोत
काय?
तुमची चिंता दूर करायला.
हा हा, मी होता तुमचा काय झाला.
आणि त्यासाठी तुम्हाला शोधत शोधत इथपर्यंत आलो.
हा हा, साधारण खैसून इलाय?
पाताल बोनातून आलोय.
काय सांगताय?
खरंय, पाताल बोनातून,
पाताळातून, पाताळ सोडून
पाताल बोनातून मार्गक्रमण करत आलो.
आता हो, समजान घ्या.
आणि तुम्ही काही वेगळं
तुम्ही मोठे माणसं असा, तुमच्यासारखे आमका सुद्धा बोलाक येता हा म्हणून.
असू द्या, तरी सुद्धा असू द्या. पाताल बोनाचे राजा आहे क्रोधासूर.
हा, कोणाचे कोण?
क्रोधासूर
नाव त्यांचा, माका वाटला कोणाचे कोणते पदासुर.
नाव त्यांचं क्रोधासूर. आणि त्याच राजकर्त्यासाठी त्याचा कनिष्ठ बंधू मायासूर.
हा हा, कोणची बंधू?
बंदूक कोणची होता?
बंधू नाही, त्यांचा भाऊ. आता आला त्यांनी.
हा.
हा, तुमच्या कन्येला मागणी घालायला आलोय.
बंदूक लोकांचा सांगा गावताना ठेवतले ह्याच्या खांद्यार बंदूक आणि चाक आपण वडतले, हे मरान घालतले लोकांका.
माझ्या बंधू. खरंय, काही अंशी हे सत्य आहे, सांभाळून राहिलं पाहिजे. पण आमच्या बंधूसाठी, राजे क्रोधासू त्यांच्यासाठी तुमच्या कन्याची मागणी घालायला आलोय.
हा हा. त्यांच्यासाठी, माझ्या चेडू हे माझ्या बाबा,
भाग्य उजळलं.
माझा आता उघडला.
हा, हा, हा. तुम्ही आणि आम्ही.
पाहुणे पाहुणे पाहुणे.
पण पुढे.
हो हो, वाईट संशय येता. कारण इतक्या लांबसून तुम्ही लाल माझ्या चेडवाची मागणी घातल्याबद्दल माका अजिबात वाईट ना. पण गंमत काय असा, तुम्ही येते मोठे राजा, राजवाड्यात महालात राहणारे, सोन्याच्या ताटात जायतला, पंचपक्वानाचा भोजन खाताला आणि आमचा गरीबाचा पडक्या घर आणि आमचा चेडू समजा तुम्ही केल्या, उद्या लोक काय म्हणतले, अरे येदो मोठो राजा आणि एका सामान्य कुंभाराच्या चेडवांना लगीन किती केल्या.
खरंय.
समजा तुम्ही पाहुणे आमच्या घराकडे येला तर काय आमच्या घराकडे बघताला?
प्रत्येक शब्दात सत्यता आहे.
पाहुणं पाहुणं साम्यतेचं होईल, लक्षात ठेवा.
आणि ती साम्यता घडविण्यासाठी या तुमच्या पडक्या झोपडीच्या ठाई असा राजमहल बांधून देऊ, बघणाऱ्याचं नेत्र तृप्ती.
हा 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 काय सांगता?
आणि त्याचे राजा तुम्ही, तुम्ही आम्ही आम्ही बरोबरी, त्यापेक्षाही उंच, त्यापेक्षाही उंच.
हा ते माका माळी माका वरते माळी ठेवताला. तयारी भयंकर
नाही हो, तुमच्यापेक्षा कमी आहे.
असं आहे.
मग काय समजू?
काय
होकार समजू की नकार समजू?
हा काय असा?
सर्व इच्छा सर्व अटी आम्ही मान्य केल्या म्हणजे तुमचा होकारच असेल.
हा.
याला कारण काय असेल? या विश्वाच्या ठाई असा कोण बाप आहे जो आपल्या कन्याला धनाच्या राशीवर बसताना पाहून सुखमय होणार नाही? आणि त्या तुमच्या कन्याला आम्ही धनाच्या राशीवर बसू इच्छितोय, पाताळ गुणाची महाराणी.
हो, माझ्या चेडवाचा लगीन करूचा हा, इकूचा नाही हा.
मी विकत मागत.
आता तुम्ही बोलला तर इकत घेऊची भाषा झाली. घर बांधून देतोय मग हे तुमचा माका चेडू द्याया इकत घेऊची लगीन घेका होत. नवरा होतले तर एकामेकाची पसंती, स्वभाव गुण सगळ्या जुळताला आणि त्या वक्त ज्यांचा जाताला त्याका लगीन म्हणतो. ह्या तुमचा काय झाला, पैशाच्या जीवावर तुम्ही माझा चेडू इकत घेऊ गेला. मी गरीब असं सोन्याचे राशी बसा काय पोट भरता?
सोन्याच्या रात्री बसान पोट भरतला. आणि दुसरी गोष्ट, इतक्या जर तुमचा असा माझा चेडू जर तुमच्या भावाशी देऊ भयात तुमच्या भावाशी घरी घेऊन या, तो कसो असा योगी या बघतलं आणि तेव्हा तर माझा चेडू तुमका दिसतलं.
हाही प्रश्न मनातून काढून टाका.
तिला
आमच्यात काय कमतरता भासते?
अजिबात काही येत नाही.
मग त्याचप्रमाणे आमचा बंधू आहे.
राजपिंडे दिसताय तुम्ही.
मग आहेच तसं.
तेव्हा शपथ तुम्ही सांगताय हो, पण जेव्हा तर तुम्ही इलास आणि ते का आणणार ना तेव्हा संशय येता कदाचित. असं असलं तर माझ्या चेडू काय बघता सांगा बघूया. वाटेन जाताना लोकांनी नको राजा राणीचा जोडा चालला हा.
आणि तेच म्हणतील. काही चिंता करू नका.
असा करा, तुम्ही काय आणि तुमच्या भावाची घरी कोणाक तो घेऊन या आणि ठरला माझा चेडू तुमका दिला शब्द माझो.
मग या क्षणी आलोय, फक्त होकार द्या, बंधूला इथपर्यंत घेऊन येतोय. हे लग्न जुळलं असं समजून जाऊ.
तेव्हा करत लगीन जुळताना लक्षात ठेवा, या गरीब जरी असले तरी स्वाभिमानी असत. उद्या काय करणार समजा माझा चेडू तुमका दिलं, तुम्ही मग राजमहाल वाना नाही देशात माझ्या चेडवाक जाच करताला. तुझ्या बापाशी बंगलो बांधून दिलंय, तुझ्या बापाशी पैसा दिलाय. तुमच्या इच्छेने चालणारो सावळाराम कुमार नाही, जातीचो कुमार.
मला नातं जुळवायचं होतं. पण तू मात्र प्रत्येक शब्दाकडे माझा अपमान करतोय.
होय
झालं? थेरड्या म्हातारड्या, तुझी अर्धी लाकडं गेल्यात मशनात आणि पुढचं पुढचं त्या मायासुराला सांगतोय. पटापट बोलायचं. कुठं गेलं तुझी कन्या? झटकन बोलायचं, नपेक्षा पटकन मान चिरून टाकेल.
माका भीती वाटाक लागली तुझी. देवा शपथ.
आता माझ्या ध्यानाला भीतीशिवाय
आता माझ्या लक्षात इतको ती कित्याक खंत असतो भावाशी झाला काय तुका मोठा.
माझ्या बाजूला जाऊ दे, पण माझ्या बंधूसाठी तुझी कन्या वेळ कुठे गेले सांग.
पट्टा बोलायचंय ना तर व्हळार गेला खाली कपडे धुवून.
याच मार्गानं वाहन वाट्यावर गेले.
त्या वाटेत गेला, पण या थंय जाशील आणि माझ्या चेडवाक सांगशील बापाशी लगीन ठरवला माझ्या भावाची बरोबर. खोटा थंय जाऊन जर बोलशील सकाळपर्यंत तुझी वाचा जाताना लक्षात ठेव. सावळ्याचा शब्द असा यो.
तिला काय सांगायचं हे मी सांगेल, पण तुला काय सांगतोय ऐक.
सामर्थ्याला जर का ऐकली असेल तर वाचली.
हा. हा.
आणि जर का या मयासुराला तिनं नकार दिला असेल तर स्वतःच्या शक्ती सामर्थ्याला, स्वतःच्या सामर्थ्याला तिला उचलून पावसाच्या ठाई हा मयासूर घेऊन जाईल.
अरे माझ्या देवा, देवा, आता माझ्या चेडवाचा काहीतरी कोणा खाव, अरे कोणीतरी खावा.